Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा घरी गेलेली असते. त्यावेळेस तिची आई विचारते की अगं किती विश उशीर आणि फोनही रिसीव केला नाहीस तू. तेव्हा अक्षरा म्हणते की अगं आई, मी अधिपतींना भेटले होते आणि त्यामुळं तुझा फोन रिसीव करता आला नाही. हे ऐकून तिचे बाबा म्हणतात की तू का भेटली अधिपतींना? हे ऐकून अक्षराचा चेहरा पडतो आणि अक्षराला वाईट वाटलेलं असतं. तर इकडे भुवनेश्वरी अधिपतींना म्हणत असते की आज तुम्ही तुमच्या अर्धांगिनीला भेटला ना व? तुम्ही गेलता काय त्यांना भेटायला? हे ऐकून अधिपती फक्त भुवनेश्वरीकडे बघत असतो. तिला काय सांगावं कळतच नसतं. तर इकडे अक्षरा त्यानंतर तिच्या आईसोबत बोलत असते. ती म्हणत असते की आई, माझं सगळं चांगलं होणार आहे आणि सगळं अधिपतींबरोबरच माझं छान होणार आहे, मला माहिती आहे. आणि ती खूपच आनंदात असते. तर इकडे त्यानंतर भुवनेश्वरीकडे दुर्गे येते आणि म्हणते की ताई, हे जर सारखं असंच भेटायला लागले तर ती मास्तरीनबाई एक दिवशी नक्कीच या घरात परत घुसल. आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर भुवनेश्वरीही विचार करत असते. आता त्यांचं पुढचं पाऊल काय आहे हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.